नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज शेतकऱ्यांसाठी खूप अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्याला समजतील. आणि जे कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी आत्ताच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला पण मदत होईल आणि तुम्हाला पण माहिती मिळेल. तर सर्वप्रथम आपण ज्या विषयासंदर्भामध्ये आज माहिती घेणार आहोत त्या विषयाला डायरेक्ट जाऊया. तर आजचा विषय आहे फार्मर आयडी संदर्भामध्ये. फार्मर आयडी असेल किंवा किसान कार्ड असेल किंवा शेतकरी ओळखपत्र, जसे की आपल्याला आधार कार्ड शासनाच्या माध्यमातून देण्यात आलं, तसंच शासनाच्या माध्यमातून हा एक निर्णय घेण्यात आलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याचं कृषी क्षेत्रातील डिजिटलायझेशन वाढवण्यासाठी किंवा डिजिटलायझेशन करण्यासाठी शेतकऱ्याला एक ओळखपत्र दिलं जाणार आहे, ज्याला शेतकरी ओळखपत्र म्हणता येईल किंवा किसान कार्ड म्हणता येईल किंवा फार्मर आयडी म्हणता येईल. आपण या तिन्ही पण नावाने त्याला उल्लेखू शकतो. तर आज सर्वप्रथम माहिती आपल्याला घ्यायची आहे की सर्वप्रथम आपल्याला एक सांगू इच्छितो की जो PM किसानचा 19वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्या अगोदर आपल्याला फार्मर आयडी काढणं गरजेचं आहे, किसान ओळखपत्र काढणं गरजेचे आहे. किंवा ज्या शेतकऱ्याकडे किसान ओळखपत्र असेल किंवा फार्मर आयडी असेल अशा शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर सर्वप्रथम माहिती समजून घ्या की नेमकं हा फार्मर आयडी हा काय प्रकार आहे. शासनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना एक ओळखपत्र दिलं जाणार आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्याच्या नावावर जमीन असेल, जे शेतकरी महाराष्ट्राचे रहिवासी असतील, अशा प्रत्येक शेतकऱ्याला एक किसान कार्ड दिलं जाणार आहे. किसान कार्ड आणि किसान क्रेडिट कार्ड तो विषय वेगळा आहे. पहिले एक किसान क्रेडिट कार्ड आपण काढत होतो, किसान कार्ड तो विषय वेगळा आहे आणि हा विषय वेगळा आहे. हे शेतकऱ्यांना ओळखपत्र शासनाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे, ज्याला फार्मर आयडी म्हणू आपण, कारण फार्मर आयडी म्हटल्याच्या नंतर जास्त कन्फ्युजन होणार नाही. त्यासाठी समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी जी शासनाने फार्मर आयडीचं रजिस्ट्रेशन स्टार्ट केलेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन फार्मर आयडी आपली नोंदणी करून घ्या व आपल्याला एक कार्ड दिलं जातं, ते कार्ड घ्या, जेणेकरून इथून पुढं तुमचा पीक विमा असेल किंवा कुठलं अनुदान असेल किंवा PM किसानचे हप्ते असतील किंवा मुख्यमंत्री योजनेचे हप्ते असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला फार्मर आयडी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यासाठी आवर्जून तुम्ही फार्मर आयडी तुमचा काढून घ्या. अगदी विलंब न लावता सर्व शेतकऱ्यांनी तात्काळ आपले फार्मर आयडी ओळखपत्र जे आहेत ते काढून घ्यावेत. तर त्यासाठी जे लागणारे तुम्हाला डॉक्युमेंट्स आहेत, त्यासाठी तुम्हाला शेतकरी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला 7/12 उतारा लागेल, परत तुमचं राशन कार्ड लागेल, त्यानंतर शेतकऱ्याचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल पण तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही जवळच्या तुमच्या आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा CSC centre असेल किंवा जे कोणी ऑनलाईन करत असतील त्यांच्याकडनं तुम्ही आपला फार्मर आयडी काढून घेऊ शकता, ओळखपत्र काढून घेऊ शकता. हे खूप गरजेचं आहे. जर शेतकरी तुमच्याकडे जर ओळखपत्र नसेल किंवा फार्मर आयडी नसेल तर इथून पुढे बऱ्याचशा योजना आहेत, जसे की पीक विमा असेल त्याचा क्लेम मिळवण्यासाठी तुम्हाला अडचणी येऊ शकतात किंवा तुम्हाला कुठलं लोन पाहिजे असेल शेतीवरती त्या लोनसाठी पण तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तर खूप शासनाने महत्त्वाचं पाऊल शेतकऱ्यांसाठी उचललेलं आहे. तर सर्व शेतकऱ्याचं डिजिटलायझेशन करण्यासाठी ही शासनाच्या माध्यमातून जी आलेली एक कल्पना आहे, अनुकरण करण्यासाठी शासनाने रजिस्ट्रेशन स्टार्ट केलेले आहेत. वेळ न घालवता प्रत्येक शेतकऱ्याने आपला फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्या. फार्मर रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला जे फार्मर आयडी दिला जातो तो फार्मर आयडी तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या कामाला येणार आहे. जसे की आधार कार्ड आपण प्रत्येक गोष्टीसाठी यूज करतो, तशीच तुम्ही शेतकऱ्याची ओळख म्हणून हे शेतकरी ओळखपत्र म्हणा किंवा फार्मर आयडी हे असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात परत एकदा रिपीट करतोय. फार्मर आयडी काढण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन केंद्रावर जाताल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन जायचं आहे, तुमचा सातबारा उतारा घेऊन जायचं आहे, तुमचं राशन कार्ड घेऊन जायचं आहे आणि ज्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर तुमचा लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही गोष्टीची समस्या तिथे येणार नाही. त्यासाठी या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला जवळच्या आपल्या CSC centre online केंद्रावरती जाऊन आपलं की फार्मर आयडी काढून घ्यायचं आहे. फार्मर आयडी काढल्याच्या नंतर तुम्हाला त्याला लॅमिनेशन करून तुमच्याजवळ ठेवा. जसं की आधार कार्ड आपण लॅमिनेशन वगैरे करून आपल्यासोबत ठेवतो, तसं त्याला लॅमिनेशन करून तुमच्यासोबत ठेवा. ज्यावेळेस बी तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेताल त्यावेळेस तुम्हाला फार्मर आयडी मागितलं किंवा किसान ओळखपत्र मागितलं किंवा शेतकरी ओळखपत्र मागितलं तर तुम्ही तात्काळ त्यांना देऊ शकता. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय जवान, जय किसान.